तर बघू शकता तुम्ही कशी प्रॉपर अशी फिटिंग आलेली आहे, पायपिंग पण व्यवस्थित आलेली आहे आणि गच्च असं blouse बसलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, बघा किती छान अशी परफेक्ट फिटिंग आलेली आहे आणि कुठं पण अशी प्लेट पडलेली नाही, एकदम परफेक्ट असं blouse अंगामध्ये कच्चं बसलेलं आहे. आणि पायपिंग बघा किती छान अशी आलेली आहे, पूर्ण गळा असा गच्च पाठीवर बसलेला आहे. तर आता आपण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण पाहू. तर बघू शकता तुम्ही समोरचा भाग कटोऱ्या किती व्यवस्थित अशा आलेल्या आहेत, एकदम कटोरीचा बरोबर राऊंड असा आलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कंबर मोजून घ्यायचं आहे. पूर्ण पुराण्या ब्लाऊजवरून, आपलं जुनं जे blouse असते त्या ब्लाऊजवरून आपल्याला पूर्ण कंबर मोजून घ्यायची आहे. तर बघा इथं 34ची कंबर आलेली आहे, तर 34चे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. तर 34चे 4 भाग आपल्याला दोन्ही भाग असे सेम जोडून घ्यायचे आहेत. बघा बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सेम भाग जोडून घ्यायचे आहेत आणि 34चे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे किती येणार आहे, तर बघा आपल्याला 34चे 4 भाग 8.5 इंच घ्यायचा आहे. 8 चौ 32, तर आपल्यामध्ये आपल्याला 2 इंच त्याच्यामध्ये अधिक घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दोन्ही भाग मोजून घ्यायचे आहे आणि इथं 8.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा इथं प्रॉपर अशी आपल्याला मार्जिन करून घ्यायची आहे. आता आपल्याला बरोबर असं शोल्डरवरून सारखे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघा इथून आपल्याला बरोबर सारखं असं प्रॉपर जोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला बरोबर सारखी कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मुंड्यामध्ये झोल न आल्या पाहिजे आणि प्रॉपर अशी फिटिंग बसली पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला चौक ओढून घ्यायचा आहे आणि सारखं भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथून बटनपट्टी सोडून घ्यायची आहे आणि बरोबर असं जिथून आपण काचपट्टी केलेली आहे त्या ठिकाणून आपल्याला टेप लावून बरोबर छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग 8.5 इंच येत आहे, तर इथं 8 इंच घ्यायचा आहे आणि इथं थोडी अशी कट लावून घ्यायची आहे. आता कट लावून घेतली आपण, त्याच्यानंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाही तयार करून घेतलेली आहे, तर हा भाग आपल्याला समोर जोडून घ्यायचा आहे आणि बघा आपण मध्यभाग घ्यायचा आहे, बाहीचा मध्यभाग घ्यायचा आणि शोल्डरवर जोडून घ्यायचा आहे. मध्यभाग घेतल्याने काय होतं, दोन्ही साईडनं प्रॉपर अशी बाही बसते. तर तसाच भाग आपण ह्या साईडनं पण जोडून घ्यायचा आहे.
तर बघा जो भाग आपण कट केलेला आहे छातीचा आणि बाहीचा तो भाग आपला सेम आलं पाहिजे। तर आपल्याला याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची आहे। आपण एक सिंगल शिलाई लावली आहे तर आपल्याला एक डबल शिलाई करून घ्यायची आहे। आता बघा बाई जोडून झालेली आहे, किती छान अशी बाई तयार झालेली आहे, पूर्ण सेम असा आकार आलेला आहे, कुठेही अशी प्लेट पडलेली नाही आणि व्यवस्थित अशी झाली आहे। तर बघा दोनही भाग आपल्याला सेम जोडून घ्यायचे आहे, कुठं पण लहान मोठा भाग करायचा नाही आहे। जर लहान मोठा भाग झालाच तर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। तशीच बाई आपल्याला हे आपण शोल्डरवरून जोडून घ्यायचं आहे, मध्यभाग ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला बाई जोडून घ्यायची आहे। बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बाई जोडायची आहे, तर एकदम इझी आणि सोपी आहे। ह्याच साईडनं आपल्याला उलटा भाग करून बरोबर त्या साईडनं आपल्याला ह्या साईडनं आपल्याला अशीच बाई जोडून घ्यायची आहे। तर बघू शकता आपले दोनही भाग सेम आलेले आहेत। आता आपल्याला याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची आहे। तर डबल शिलाई करून झालेली आहे आणि बघा इथं किती छान अशी बाई जोडून झालेली आहे, कुठं पण अशी प्लेट पडलेली नाही आहे। तर कटोरी पण व्यवस्थित आलेली आहे। आता आपल्याला बाईचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि बघा असं आपल्याला सरळ दोनही भाग सेम असे जोडून घ्यायचे आहेत। तर कुठं पण आपला लहान मोठा भाग जर होत असेल तर आपण बीचमधून आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे। तर बाईचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे। तर बघू शकता इथं दंडघेर किती येत आहे, 5.25 इंच येत आहे, 5 इंच येत आहे। तर आपल्याला घ्यायचा आहे 5.25 इंच। आता आपल्याला बगल मुंड्याचा भाग मोजून घ्यायचा आहे। तर मुंडा आहे 7.5 इंच। आता बघा इथून आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि इथं मार्जिन करून घ्यायचं आहे। तर 5.25 इंचावर मी मार्जिन करून घेत आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा सोडून आणि आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे। म्हणजे आपल्याला वरच्या साईडनं शिलाई करून घ्यायची आहे। बघू शकता ज्या साईडनं सरळ भाग आहे त्या साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। तर बरोबर आपले दोनही भाग सेम असे आलेले आहेत. तर बाकीचा भाग एक्स्ट्रा झालेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला सरळ भागावरून आपण शिलाई केलेली आहे, त्याच्यानंतर तोच भाग आपल्याला पलटवून बघू शकता, तोच भाग आपण पलटवून जिथं आपण मार्जिन केलेली आहे त्याच ठिकाणाहून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. प्रॉपर अशी शिलाई करून घ्यायची आहे. जर आपले दोनही भाग सेम जर ना आले तर आपल्याला मध्यभाग घ्यायचा आहे.
आता आपल्याला मुंड्याचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर मुंड्याचा भाग 7.5 इंच आहे, तर 7.5 इंचावर मार्जिन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चेस्टचा साईज छातीचा भाग 8.5 इंच आहे, तर बरोबर आपले दोन्ही भाग सारखे आले पाहिजे. तर बरोबर 7.5 इंच आलेला आहे, तर तिथंच आपण शिलाई करून घ्यायचं आहे मुंड्याच्या भागापर्यंत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. जर आपण कुठंही छातीचा भाग जर इथून आपल्याला 5.25 इंच घ्यायचा आहे. आता आपल्याला इथून 2 शिलाया शिलाई मार्जिनसाठी शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला टाईट ढिलं जर झालं तर आपण शिलाई काढू शकतो. टाईट जर झालं तर शिलाई काढू शकतो, ढिलं झालं तर शिलाई करू शकतो. तर एक्स्ट्राचे आपल्याला 3 शिलाया करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आपली प्रॉपर फिटिंग अशी तयार झालेली आहे. खूप छान असं blouse तयार झालेलं आहे. एक साईडची फिटिंग झाली, एक साईडची फिटिंग बाकी आहे. तर पूर्ण आपली प्रॉपर अशी फिटिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आत्ताच आपल्याला तशीच फिटिंग आपल्याला दुसऱ्या साईडनं करून घ्यायची आहे. दोन्ही भाग आपल्याला सेम असे जोडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला बरोबर साईडनं शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ भागावरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जसे की आपल्या चेस्टचा साईज 8.5 इंच आहे, जर आपण 9 इंच घेतलं तर बगलमध्ये आपल्या झोल येते आणि चेस्टचा साईज पण असं लूज असल्यामुळे आपली प्रॉपर अशी फिटिंग बसत नाही. तर आपल्याला जेवढं blouse आपलं मापाचं असलं त्याच्यावरून 8.5 आहे, 8 आहे, तर आपल्याला तेवढं चेस्टचा साईज ठेवायचं असते. तर दंडगेट आहे आपला 5.25 इंच, तर 5.25 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा 5.25 इंच सोडले, त्याच्यानंतर 1.5 इंच एक्स्ट्रा, त्याच्या बरोबर आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, उरलेला भाग बाकीचा. आता बघा सरळ भागावरून आणि आपण शिलाई केली, त्याच्यानंतर आपल्याला उलटा भाग करून घ्यायचा आहे. आणि आता बाईचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर बाईचा दंडघेर आहे 5.25 इंच, तिथं मार्जिन करून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला बघा मुंडा घ्यायचा आहे. जेवढा बाईचा मुंडा असलेला तेवढाच मुंडा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर फिटिंग आली पाहिजे. तर बघू शकता 7.5 इंच आहे, तर 7.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून आपल्याला बटनपट्टी सोडून सनी बघा बटनपट्टी सोडून घ्यायची आहे, तिथून आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तिथून 8.5 इंच येत आहे, तर 8.5 इंचावरच मार्जिन करायची आहे. 9 इंच घ्यायचं नाही, 7.5 इंच मुंडा आणि 8.5 इंच छाती.
जर आपण अर्धा इंच किंवा जास्त घेतलं तरी पण आपल्या मुंड्यामध्ये झोल येतो, छातीचा चेस्टचा भाग बरोबर बसत नाही आणि प्रॉपर अशी फिटिंग होत नाही. जर आपल्या प्रॉपर अशी फिटिंग करायची आहे तर चेस्टच्या साईजनुसार मुंड्याच्या साईजनुसार आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक्स्ट्राच्या 2-3 शिलाया करून घ्यायच्या आहेत शिलाई मार्जिनसाठी. तर बघू शकता तुम्ही आपलं blouse तयार झालेलं आहे, प्रॉपर अशी फिटिंग झालेली आहे, कुठं पण झोल आलेली नाही आणि प्रॉपर असं blouse तयार झालं आहे, perfect blouse तयार झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच आहे किती छान असं blouse बसलेला आहे. तर कटोरी पण व्यवस्थित बसलेली आहे आणि पूर्ण कटोरी अशी फिनिशिंग सहित आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण गळा समोरचा व्यवस्थित, कटोरी व्यवस्थित, सगळं काही व्यवस्थित आलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank.